नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. गावाकडच्या पद्धतीने कढीचं पाठ कसं तयार करायचं यासाठी मला कमेंट आलेली होती, तर आज आपण कढीसाठी पाठ कसं तयार करायचं ते बघणार आहोत. कढीचं पाठ तयार करण्यासाठी आपल्याला इथे काही धान्य लागणार आहे. सर्वात आधी मी इथे ज्वारी घेतलेली आहे. नेहमी आपण भाकरीसाठी जी ज्वारी वापरतो तीच ज्वारी घ्यायची आहे, पॉलिश केलेली किंवा कांडलेली ज्वारी आपल्याला इथे घ्यायची नाही. तर इथे वजनी प्रमाणात म्हणाल तर ही एक पाव अडीचशे ग्रॅम एवढी ही ज्वारी आहे आणि मेजरिंग कपाने म्हणाल तर अगदी गच्च शिगोशिग भरून इथे एक कप ही ज्वारी मी घेतलेली आहे. या ज्वारीशिवाय आपल्याला इथे काही डाळी लागणार आहे. तर सर्वप्रथम इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ वजनी प्रमाणात म्हणाल तर साठ ग्रॅम एवढी आहे आणि कपाच्या वजनात म्हणाल तर वन फोर्थ कप एवढी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. व्हिडिओ थोडा डिटेल दाखवते जेणेकरून तुम्ही बनवलेलं कढीचं पाठ चुकू नये यासाठी. हा जो मेजरिंग कप तुम्ही पाहत आहात यावर मार्किंग दिलेलं आहे एक कप, अर्धा कप आणि वन फोर्थ कप. तर वन फोर्थ कप एवढी आपण ही डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ आहे. त्यानंतर चवळीची डाळ घ्यायची आहे, ही सुद्धा आपल्याला वजनी प्रमाणात साठ ग्रॅम आणि कपाने मोजून वन फोर्थ कप एवढी घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी डाळ घ्यायची आहे, चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, ही सुद्धा आपल्याला साठ ग्रॅम आणि कपाने मोजून वन फोर्थ कप एवढी घ्यायची आहे. याशिवाय आपल्याला या कढीच्या पाट्यासाठी तांदूळ लागणार आहे. तांदूळसुद्धा घेत असताना वजनी प्रमाणात साठ ग्रॅम आणि कपाने मोजून वन फोर्थ कप एवढे हे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ तुम्ही इथे कोणताही वापरू शकता, परंतु शक्यतो इथे चांगल्याच क्वालिटीचा तांदूळ वापरा असं मी तुम्हाला सांगेल, कारण रेशनिंगच्या तांदळाला एक थोडी वेगळी चव असते, त्यामुळे हवी तशी या कढीच्या पाठ्यामध्ये चव उतरत नाही. चविष्ट कढीचं पाठं होण्यासाठी शक्यतो चांगल्याच क्वालिटीचे तांदूळ तुम्हाला इथे घ्यायचे आहे. तर इथे आपण जिरं घेणार आहोत. हे जिरं वजनी प्रमाणामध्ये पंचवीस ग्रॅम एवढं जिरं आहे आणि चमचाने म्हणाल तर तीन टेबलस्पून एवढं हे जिरं आहे. त्यानंतर धणेसुद्धा पंचवीस ग्रॅम एवढे धणे आहेत आणि टेबलस्पूनने म्हणाल तर हे धणे साडेचार चमचे एवढे आहे. मी इथे व्हिडिओत तुम्हाला जो चमचा दाखवते आहे त्या चमच्याने मोजून इथे मी हे धणे, अ, सांगते तुम्हाला चार ते साडेचार चमचे हे धणे आहेत. वजनी प्रमाणामध्ये पंचवीस ग्रॅम आपल्याला हे धणे घ्यायचे आहेत. धणे आणि जिऱ्याचं प्रमाण समान ठेवायचं आहे. चार चमचे धणे मी इथे परातात घातल्यानंतर थोडे धणे इथे फुलपात्रात शिल्लक होते. तर इथे आपण ज्वारी पाव किलो घेतलेली आहे, बाकी जे धान्य आहे ते साठ ग्रॅम घेतलेलं आहे आणि धणे आणि जिरं पंचवीस पंचवीस ग्रॅम इथे घेतलेलं आहे. याशिवाय आपल्याला या कढीच्या पाठ्यामध्ये दगडफूल किंवा कुणी कुणी याला शेसफूलसुद्धा म्हणतं, तर हे दगडफूलसुद्धा या कढीच्या पाठ्यासोबतच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे दगडफूल घेतलेलं आहे, तीन छोट्या आकाराचे तुकडे मी इथे घेतलेले आहे.
तर हे दगडफूल घेत असताना खूप जास्त प्रमाणात घ्यायचं नाही, यामुळे कढीच्या पाठ्याची चवसुद्धा खराब होते आणि कढीच्या पाठ्याला थोडा काळपट सावळा असा रंग येतो, त्यामुळे कढीचा रंगसुद्धा बदलतो. तर यामध्ये थोड्या प्रमाणात हे दगडफूल घ्यायचं आहे, बाकीचं जे दगडफूल आहे तुम्ही फोडणीत वापरू शकता. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये एक सुंठचा खडा तुम्ही फोडून तो सुद्धा दळून आणू शकता किंवा तयार पिठामध्ये एक चमचा सुंठ पावडर मिक्स करून ठेवू शकता. आता मी इथे सुंठ घातलेली नाही. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे दळून आणायचं आहे. तर हे कढीचं पाठं दळत असताना गव्हावर हे कढीचं पाठं दळू नका. जर ज्वारी दळलेली असेल तर ज्वारीच्या पिठावर किंवा हरभऱ्याच्या पिठावर हे कढीचं पाठं आपल्याला दळून आणायचं आहे. तर इथे घेतलेलं जे दगडफूल आहे त्याचे मी तुकडे करून घेतले व्यवस्थित. आता हे कढीचं पाठं आपण दळून घेणार आहोत, हे धान्य दळून घेणार आहोत. तर इथे मी व्यवस्थित हे पीठ दळून घेतलेलं आहे. आमच्या घरघंटीवरच, घरच्या चक्कीवरच मी हे दळून तयार करून घेतलेलं आहे. आपण अगदी गव्हाचं पीठ जसं बारीक दळून घेतो तसंच हे पीठ आपल्याला दळून तयार करायचं आहे. हे तयार झालेलं कढीचं पाठं तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. हे पीठ वापरत असताना यात ओला हात, ओला चमचा घालायचा नाही, त्यामुळे हे पीठ लवकर खराब होतो, ह्याला गोळे लागतात. तर हे कढीचं पाठं छानपैकी इथे तयार झालेलं आहे. आता यापासून कढी कशी तयार करायची ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज हे कढीचं पाठं मी इथे तुम्हाला सविस्तररित्या कसं बनवायचं ते दाखवलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.